क्रांतीशाहीर कैलासवासी ग.द. दीक्षित यांना 76व्या पुण्यतिथीनिमित्त दिनांक 26 जुलै रोजी सांगलीतील गावभागामधील क्रांतिशाहीर ग.द. दीक्षित चौकात महाराष्ट्र शाहीर परिषद आणि शाहीर महर्षी र.द. दीक्षित प्रतिष्ठान चिंचणी यांच्या संयुक्त विद्यमानं अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. यावेळी प्रतिमा पूजनानंतर जिल्ह्यातील शाहिरांच्याकडून शाहिरी मुजराही सादर केला जाणार असल्याची माहिती महाराष्ट्र शाहीर परिषदेचे जिल्हाध्यक्ष शाहीर अनंतकुमार साळुंखे यांनी दिली आहे. आज या संदर्भात बैठक पार पडली, त्यावेळी ते बोलत होते. सदर कार्यक्रमात शाहीर महर्षी रद दीक्षित यांचे चिरंजीव श्रीयुत काशीनाथ दीक्षित हेही उपस्थित राहणार आहेत. तरी या क्रांतिशाहीरांना अभिवादन करण्यासाठी जिल्ह्यातील शाहिरांसह नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहनही जिल्हाध्यक्ष शाहीर अनंतकुमार साळुंखे यांनी केलंय. यावेळी शाहीर बजरंग आंबी, शाहीर रामचंद्र जाधव, शाहीर मोहन यादव आदी मान्यवर उपस्थित होते.
क्रांतिशाहीर कैलासवासी ग.द. दीक्षित यांची सालाबादप्रमाणे यावर्षी पुण्यतिथी गावभागा येथील जवळतलीम शेजारी ग.द. दीक्षित चौकात सकाळी 9 वाजता 26 जुलैला होत आहे. तरी सर्वांनी उपस्थित राहून मोठ्या संख्येनं हा कार्यक्रम यशस्वी करावं व त्या सांगली जिल्ह्यातील एक मोठा शाहीर होऊन गेलेला आहे यापूर्वी, त्यांना अभिवादन करण्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावे. यावेळी या कार्यक्रमासाठी अनेक शाहिरी, जिल्ह्यातील कलावंत, शाहिरी प्रेमी नागरिक यांनी या उपस्थित राहून सकाळी 9 वाजता सर्वांनी अभिवादनला कार्यक्रमाला आणि शाहिरी कार्यक्रमाला उपस्थित दाखवावे हे विनंती करतो. धन्यवाद.
चिंचणी गावचे शाहिरांचे शाहीर म्हणत ते हरकत नाही. जे आता एक त्यांनी एक विद्यापीठच निर्माण केलं होतं. खऱ्या अर्थानं जी परंपरा सांगलीमध्ये शाहिरीची आहे ती गददीक्षितापासून सुरुवात झालेली आहे. गददीक्षितापासूनच त्यांचे छोटे बंधू रद दीक्षित, आम्ही सगळे शिष्य परिवार जो आहे तो रद दीक्षितांचा आहे. पण रद दीक्षितांच्या अगोदर गद दीक्षित शाहीर कसा असला पाहिजे आणि शाहिराच्या अंगामध्ये आवाज कसा पाहिजे, त्याचा रुबाब कसा पाहिजे, शाहिरांची जी चपळता होती त्यांच्या किंवा डफवादन जे होतं, एक वैशिष्ट्य शैली त्यांनी निर्माण केली होती दीक्षित घराण्याची. आणि असा एक मोठा शाहीर होऊन गेला त्या काळामध्ये. आज महाराष्ट्रातले असंख्य लोक दीक्षितांचे पोवाडे गातात, त्यांचे शिष्यमंडळी बऱ्यापैकी परिवार आहे. आणि अशा एका ज्येष्ठ आणि श्रेष्ठ शाहिराची पुन्हा या निमित्तानं, त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं लोकांच्यापर्यंत त्यांच्या कार्याची ओळख व्हावी. शाहिरी म्हणजे खऱ्या अर्थानं काय आहे आणि ती परंपरा जी दीक्षितांची आहे तीच आम्ही शाहीर मंडळी आज चालवतोय. अशा एका शाहिराला अभिवादन करावं.
त्यांच्या कार्याची थोडक्यात ओळख, त्यांचा परिचय नवीन पिढीला व्हावा, नवीन शाहिरांना व्हावा अशा अनुषंगानं महाराष्ट्र शाहीर परिषद जिल्हा शाखा सांगली आणि र.द. दीक्षित प्रतिष्ठान चिंचणी यांच्या संयुक्त विद्यमानं प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी हा कार्यक्रम त्या ठिकाणी पार पडतोय. मी विनंती करतोय सगळ्या जिल्ह्यातील कलावंतांना, शाहीर प्रेमींना की आपण मोठ्या संख्येनं दीक्षित गुरुजींना अभिवादन करण्यासाठी आपण गाव भागातील दीक्षित गुरुजी जो चौक आहे त्या चौकामध्ये आपण उपस्थित राहावं आणि गुरुजींना अभिवादन आपण सगळे मिळून करूया. आपण जास्तीत जास्त उपस्थित दाखवावी अशा प्रकारचं मी आवाहन करतो.